दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर महानगरपालिका NMC अंतर्गत नागपूर जिल्ह्यात चालणाऱ्या 450 आपली बसमध्ये आजपासून मोबाईलद्वारे तिकीटची ऑनलाईन भुगतान सुरू करण्यात आली आहे. यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरून चलो ॲप डाउनलोड करून तुम्ही जिथे जायचे आहे तिथचे तिकीटचे ऑनलाईन भुगतान करू शकतात. त्याचप्रमाणे पास बनवण्यासाठी तासनतास लाईनमध्ये उभे न राहता नागरिक व विद्यार्थी घरी बसल्या या ॲपद्वारे ई पासची सुविधा प्राप्त करू शकतात. यासाठी आज NMCचे 150 कर्मचारीद्वारे विद्यार्थी व नागरिकांना या ॲपद्वारे तिकीटचे ऑनलाईन भुगतान व ई पास बनवण्याकरिता जनजागृती अभियान चालवण्यात आले. अनेक वेळा कंडक्टर व प्रवासींमध्ये चिल्लर पैशांना घेऊन वादविवाद होतात. या ऑनलाईन तिकीटचे भुगतान सुविधा झाल्याने आता या वादविवाद समस्येला सुद्धा कमी होण्यास मदत मिळेल.
पास जे डेली बेसिसवर रूट ट्रॅव्हल करत असेल ते ऑनलाईन पास काढू शकता. ज्यांच्याजवळ मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे, ते डेली बेसिसवर आपली जी पास आहे ती ऑनलाईन काढायची. म्हणजे तुमच्याजवळ कागद राहणार नाही, तुम्ही मोबाईलवरूनही पास दाखवू शकता. ठीक आहे. आणि जे स्टुडंट्स आहे त्यांना तिथेच आपले जे पास काउंटर आहे तिथे जाऊन तिकीट्स, म्हणजे पास काढावं लागेल. ठीक आहे.
Very good. यांच्याकडे पण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होण्याकरिता मोबाईल दिलेले आहे किंवा तुमचे आता सगळ्यांकडे तर अकाउंट आहेच, तर आपण गुगल पे, फोनपे यूज करतो. तर त्यासाठी आता आपलं डायरेक्टली तिकीट आपल्या मशीनमध्ये स्कॅनर येते, त्या स्कॅनरनी तुमची तिकीट अमाऊंट सहित तुम्हाला मिळेल, ज्यामध्ये चिल्लरची आणि कोणतीही काही असं तुम्हाला जो प्रॉब्लेम राहते चिल्लरचा आणि आम्हाला, त्याच्यामध्ये तुम्ही चिल्लर पे पासून दूर होऊन जाता, आम्हालाही चिल्लरची काही आवश्यकता नाही राहत, डायरेक्टली सगळ्यांना तिकीट मिळून जाते. तर आता तुमची इच्छा आहे, तुम्हाला सगळ्यात जास्त आता फक्त ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करणे आहे.